पेण महसूल विभागातील मंडळ अधिकारी माजी सैनिक सुरेंद्र मधुकर ठाकूर यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम पेण तहसील कार्यालयात संपन्न झाला. माजी सैनिक सुरेंद्र ठाकूर यांचे मूळगाव काळेश्वरी आहे. त्यांचा जन्म 14 ऑगस्ट 1966 रोजी झाला. 1982 साली 10वी झाल्यानंतर 1984 मध्ये भारतीय सैन्य दलात ते भरती झाले. सिकंदराबाद, अरुणाचल प्रदेश, सिक्कीम, जोधपूर, दिल्ली, देहराईन, पुणे, काश्मीर या ठिकाणी त्यांनी उत्तमरित्या देशसेवा केली. त्यानंतर 26 मे 1995ला सुरेंद्र ठाकूर यांचा स्नेहल म्हात्रे यांच्यासोबत लग्न झाला. 1999 मध्ये झालेल्या कारगिल वॉरमध्ये ठाकूर यांचा सहभाग होता. त्यावेळी त्यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली होती. त्यानंतर सैन्य दलात 17 वर्ष प्रामाणिक सेवा देऊन मे 2001 मध्ये भारतीय सैन्य दलातून सेवानिवृत्त झाले. सैन्य दलातून सेवानिवृत्ती झाल्यानंतर त्यांनी सोल्जर सिक्युरिटी सर्व्हिस स्थापन केली. तसेच काही काळ औद्योगिक क्षेत्रात भायखळा, तळोजा आणि भूषण स्टील खोपोली येथे काम केले. योगायोगाने जून 2008 मध्ये राज्य शासनाच्या महसूल विभागाच्या तलाठी या पदावरती काम करण्याची त्यांना संधी मिळाली. यावेळी प्रथम कांदळे सजा, नंतर कामार्ली, बोरगाव, पेण, नंतर वरसई निधवली, त्यानंतर वढाव येथे अतिरिक्त कार्यभार त्यांनी सांभाळला. 2022 मध्ये या पदावरून पदोन्नती होऊन सुरेंद्र ठाकूर मंडळ अधिकारी झाले. भारतीय सैन्य दलात 17 वर्षे आणि राज्य शासनाच्या सेवेत 16 वर्ष अशी एकूण 33 वर्ष सेवा बजावून आज 31 ऑगस्ट रोजी महसूल विभागाच्या मंडळ अधिकारी पदावरून प्रामाणिक सेवा बजावून निवृत्त झाले आहेत. यावेळी पेणचे तहसीलदार तानाजी शेजाळ, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, नितीन परदेशी, पंचायत समितीचे प्रसाद पाटील, सर्व सजा तलाठी, माजी सैनिक, महसूल विभागाचे कर्मचारी आणि पत्रकार यावेळी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे मनोगत झाले. त्यानंतर पेण तालुका माजी सैनिक सामाजिक संस्थेच्या सदस्यांनी सुरेंद्र ठाकूर यांची मिरवणूक काढून त्यांचे अभिनंदन केले.
मंडळ अधिकारी ठाकूर साहेबांचा जय जवान.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! माजी सैनिक सामाजिक संघटनेचा, माजी सैनिक सामाजिक संघटनेचा.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
मी पेणमध्ये फेब्रुवारी महिन्यात हजर झालो आणि ठाकूर भाऊसाहेब माझ्याकडे मुलीच्या लग्नाची पत्रिका घेऊन आले आणि त्यांनी पत्रिका देताना सांगितलं की मुलीच्या लग्नाला या, पण मी ऑगस्टमध्ये रिटायर होणार आहे. त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हटलं, तुम्ही ऑगस्टमध्ये रिटायर होणार आहे, कसं शक्य आहे? माझा विश्वास बसला नाही. मी पेडवी मॅडमला बोलवलं, खरंच ते ऑगस्टमध्ये रिटायर होणार आहेत काय? मग त्यांनी सर्व त्यांची हिस्ट्री सांगितली. असो, त्यांनी 17 वर्षे सेवा आर्मीमध्ये करून ते 2008मध्ये महसूल सेवेमध्ये दाखल झाले.
आपण आर्मीमध्ये केलेल्या सेवेमुळे आणि आर्मीमधून रिटायर झाल्यानंतर केलेल्या सामाजिक कार्यात, वृक्ष लागवड असेल, स्वातंत्र्य सैनिकासाठी केलेलं कार्य असेल किंवा आदिवासी बांधवासाठी केलेलं कार्य असेल, यामुळे आपण स्वतःच्या होम टाऊनमध्ये 16 वर्ष नोकरी आणि मंडळ अधिकारी पद स्वतःच्या होम टाऊनमध्ये केलं. याच्यामध्ये खरोखर पूर्वजांची पुण्य आहे आणि आपण केलेलं कार्य हे आहे.
मी 18th, त्यांच्या 18व्या वर्षी आर्मी जॉईन केलं आणि आर्मी जॉईन करणं इझी नाही आहे. इथे सगळे बसले, त्यांना माहिती आहे ते किती टफ आहे. इव्हन जेव्हा मी सांगते कोणाला की माझे पप्पा आर्मीमध्ये होते, ते लाईक ओ वाव, ते तेवढं प्राऊड वाटतं की अरे पप्पा आर्मीमध्ये होते. तिथे 17 इयर्स त्यांनी कंप्लीट केले. नंतर त्यांनी भूषण स्टील जॉईन केलं फॉर किती 8 वर्षासाठी आणि तो ॲक्च्युअली एक खूप मोठा स्ट्रगलिंग फेज होता. मी आणि साहिलने ते कधी एक्सपिरियन्स नाही केलं, गिवन आम्ही खूप लहान होतो. आणि दुसरं म्हणजे त्यांनी कधी जाणवूनही नाही दिलं की अरे हा आपला स्ट्रगलिंग फेज आहे. आमच्या दोघांसाठी जेवढं करता आलं तेवढं त्यांनी डेफिनेटली केलं.
ठीक आहे, माझी माहिती आहे. सरांचा आणि माझं इंट्रोडक्शन आफ्टर रिटायरमेंट नंतर झालं होतं, म्हणजे 2021 दरम्यान. तुमच्या सर्वांसाठी ओळख असेल तात्या किंवा अण्णा वगैरे, आमच्यासाठी ते सर म्हणूनच ओळख आहेत. कारण की एक पेणला एक माजी सैनिक संस्था ही खूप गरजेवंत होती, कारण की बरेच माजी सैनिक होते, पण कोणत्याही प्रकारची माजी सैनिक सामाजिक संस्था नव्हती इथे. तर मग त्याच वेळेस सरांनी पुढाकार घेऊन आणि आमच्यासारखे सोल्जर्स आणि काही माजी सैनिक वगैरे जोडीला घेऊन त्यांनी एक नीव ठेवली आणि त्यांनी एक पुढाकार घेतला की आपण एक माजी सैनिक संस्था पेणमध्ये स्थापन करूया. आणि त्यांचं यश आज त्यांना ते मिळालेलं आहे. आणि मागचे 2 ते 3 वर्ष सातत्याने एक पेण माजी सैनिक संस्था काम करत आहे आणि त्यांचे अध्यक्ष आणि संस्थापक म्हणून आमचे सरच आहेत. तर त्याबद्दल मला thank you आणि खूप मनापासून धन्यवाद सर मी म्हणतो.
शासकीय नोकरी म्हटली की बदली, बढती आणि निवृत्ती ही येत असते, कारण शासकीय जीवनच असं आहे की एक मानवी जीवनच असं आहे की ते एक सुंदर धागाने बनलेलं सुंदर रुमाल आहे. तुम्हाला माहिती आहे की देशाची सेवा ज्यांनी केली, अतिशय उत्कृष्टपणे केली आणि निस्वार्थीपणाने केले, त्यांच्या मागे त्यांच्या वडिलांचं श्रेय आहे. त्यांच्या वडिलांचं नाव मधुकर नथुराम ठाकूर. हे बोरजे गावचे सतत 16 वर्ष बिनविरोध सरपंच होते. त्यांनी सामाजिक कार्यामध्ये अतिशय उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. जसं ते शासकीय सेवेत काम करतात, तसं कौटुंबिक काम देखील ते नेहमी करत असतात. कोणी सुखी असो, दुःखी असो, लहान असो, मोठा असो, म्हणजे आपले परखड पत्रकार संतोष पाटील साहेब बोलले ते 101% खरं आहे की सगळ्यांना बोलणारे ते आदरानेच बोलत असणार, सगळ्यांचा मान ठेवूनच बोलत असणार, सगळ्यांच्या सुखदुःखात सहभागी होणार, असे हे व्यक्तिमत्व आहे.
आणि सर, मी खरंच मला स्वतःला मी भाग्यवान समजतोय की हे करताना मी पेणमध्ये माझे सर्व सैनिक बांधव आहेत, विखुरलेले सगळे सैनिक एकत्र आणण्याची जबाबदारी माझ्या अगोदर 4-5 जणांनी घेतली होती, पण त्यांना एक पाठबळ द्यावं. मी काही स्वतः कुठली संस्था स्थापन केली मी नाही, हे सर्व यांचे सैनिक बसले, त्यांच्या सगळ्यांचं स्नेही आहे सर. आणि त्यांना सर्वांना एकत्र आणण्यासाठी फक्त मी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नातून, त्या माध्यमातून मी ही पेणमध्ये माजी सैनिक सामाजिक संस्थेचं गठन केलं, स्थापना केली. ह्या गोष्टीचं श्रेय माझ्या सर्व सैनिकांना जाते आणि खरंच मला या सगळ्यांचा अभिमान आहे. आज जे आवर्जून माझ्यासाठी उभे इथे उपस्थित बरेच लोक इथे नोकरी करतात, पण ती त्यांची बँकेमध्ये किंवा इतर ठिकाणी ड्युटी ऍडजस्ट करून आज जेवढ्यांना शक्य होते. बरेच जवळजवळ आमच्या इथे 73 माजी सैनिक आमच्या संघटनेत सध्या आहेत, पण काही ड्युटीवर असल्या कारणाने किंवा दूर असल्यामुळे येता नाही. आणि आज आणखी एक आमचा सहयोगी जे वन खात्यात होतं त्यांचं पण सेवानिवृत्ती काही तिथे गेले. पण सर, सांगायची गोष्ट एवढीच की हे सर्व करताना किंवा महसूलची सेवा करताना देश सेवा केली, देश सेवेबरोबरच राज्य शासनाची सेवा केली आणि ही सेवा करताना जी मला लोक मिळाली ती एवढी चांगली लोक मिळाली ना. आज मी खरं तर मला माझ्या भागात जास्त काम करता नाही आलं, खारेपट्टी मी जास्त पूर्व भागातच काम केलेलं आहे, पण माझा भाग सुद्धा मला तेवढाच ओळखतो. काही काळापुरते वडाव सजेवर असताना बऱ्याच लोकांशी माझी ओळख झाली आणि त्यानंतर मी तर स्वतः गावात सुद्धा एक संधी मिळाली मला की माझ्या गावातल्या लोकांचं काम करावं आणि मी तसं प्रयत्न पण केलं. त्यातून बऱ्यापैकी लोकांचं मला काम करता आलं, काही राहिले, ती राहिलेली कामं मी बाहेर राहून सुद्धा तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने मी नक्कीच करेन असं मी म्हणू इच्छितो.